आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दादांच्या नेतृत्वामध्ये यामध्ये काम करायला त्यांनी तयारी केली. पण राजकारणामध्ये विरोध हा कायमस्वरूपी करायचा नसतो, कधीतरी विरोधकांना बरोबर घेऊनही राज बरोबर आहे तुमची माहिती. काल परवाच्या दिवशी, काल का परवाच्या दिवशी आम्ही राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. राजाभाऊसोबत जवळजवळ वीस पंचवीस पदाधिकारी धारूर आणि वडवणी तालुक्यातले त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या सर्वांनीच इच्छा व्यक्त केली की इथून पुढं दादांच्या नेतृत्वामध्ये यामध्ये काम करायला त्यांनी तयारी केलेली आहे. आणि त्याप्रमाणे आता सात तारखेला वडवणी येथे त्यांच्या पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम आदरणीय अजितदादाच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी वडवणीचे मुंडे समोर येत आहेत असं समजतं.
नाही, असं आहे पहा, तुम्ही प्रत्येक गोष्टीत राजकारण बघता. याच मागच्याच विधानसभेमध्ये Rajabhau Munde यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे माझ्या विरोधात उभे होते. पण राजकारणामध्ये विरोध हा कायमस्वरूपी करायचा नसतो, कधीतरी विरोधकांना बरोबर घेऊनही राजकारण करायचं असतं. त्याच्यामुळं कोणाला शह देण्यासाठी नाही, तर माजलगाव मतदारसंघातली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे हा निर्णय होतोय. आणि ह्याची सुरुवात फार पूर्वी झाली, सहा महिन्यापूर्वी, जेव्हा वडवणी शहरातले सगळे विकास कामं ठप्प झाली होती आमच्या अंतर्गत भांडणामुळं, त्यामुळं आम्ही एकत्रित बसलो आणि वडवणी शहराचा विकास व्हावा याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा एकत्रित आलो. आणि आता नगरपंचायतमध्ये जे काही नगरसेवक आहेत, आमच्या गटाचे नऊ नगरसेवक आणि त्यांचे आठ नगरसेवक असं एकत्रित काम करतायत. आणि निश्चितपणानं त्यामुळं जो काही विकास निधी जवळजवळ साठ कोटी रुपयाचा माझं वडवणी नगरपंचायतला आम्ही आणलेला आहे, <clears throat> तो विकास निधी नजीकच्या भविष्यकाळात खर्च होईल आणि एक चांगल्या प्रकारचं शहर, नागरी सुविधांनी युक्त असं शहर बनवण्याचं आमचं स्वप्न आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.